राम राम मंडळींनो, जून महिना चालू झालेला आहे. राज्यामध्ये पावसाचे आगमन देखील झालेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त लागवड केले जाणारे पीक म्हणजे सोयाबीन. तर या सोयाबीन पिकाच्या वाणांबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे की सोयाबीन बियाणे निवडताना आपल्याला आपली जमीन, हवामान, लागवडीची पद्धत, पाणी देण्याची पद्धत आणि काढणीचा कालावधी या सर्व गोष्टींचा विचार करूनच वाण निवडावा. याबाबत संपूर्ण माहिती आपण आता पाहणार आहोत. सोयाबीनचे सुधारित वाण आणि त्यांची वैशिष्ट्ये. नंबर एक ला येतं जे एस तीनशे पस्तीस, कालावधी पंच्याण्णव ते शंभर दिवस. तांबेरा रोगास हे प्रतिकारक वाण आहे. विशेष माहितीमध्ये जांभळी फुले, केसाळ नसलेले शेंगा आणि जीवाणूजन्य करपा या रोगास प्रतिकारक्षम असं वाण आहे. नंबर दोन ला येते के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजेच फुले दुर्वा. या पिकाचा कालावधी शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. काही प्रमाणात पाने खाणारे अळी असेल किंवा तांबेरा असेल यासाठी प्रतिकारक्षम असं वाण आहे. विशेष माहितीमध्ये दाण्यावर जीवाणूजन्य जे ठिपके येतात त्यास प्रतिकारक्षम असून मोठ्या हार्वेस्टरने पण याची काढणी करू शकता. विशेष माहितीमध्ये खोडकूज, मूळकूज आणि खोडमाशी साठी प्रतिकारक्षम असं हे वाण आहे. नंबर चारचं वाण येते के डी एस सातशे त्रेपन्न म्हणजेच फुले किमया. या वाणाचा कालावधी हा शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे. विशेष माहिती म्हणजे तांबेरा रोगास प्रतिकारक्षम असं हे वाण आहे. नंबर पाचला वाण येतं के डी एस तीनशे चौवेचाळीस म्हणजेच फुले अग्रणी. या वाणाचा पण कालावधी हा एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा आहे. विशेष माहितीमध्ये तांबेरा या रोगास प्रतिकारक्षम असं हे वाण आहे. सोयाबीन लागवडीसाठी जमीन ही हलकी, मध्यम निचरा होणारी आणि गाळाची जमीन असावी. सोयाबीन पिकाची पेरणी ही आपण पंधरा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान करू शकतो. बियाण्यांचं प्रमाण पाहायला गेलं तर तीस किलो प्रति एकरी बियाणे लागत असून ज्या बियाण्यांची पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त उगवण क्षमता आहे अशा ठिकाणी आपण पंचवीस किलो पण बियाणे वापरू शकतो. पेरणीचे अंतर हे पंचेचाळीस बाय पाच सेंटीमीटर ठेवावे आणि खोली ही तीन ते पाच सेंटीमीटर पेक्षा खाली नसावी. बीज प्रक्रिया करत असताना बुरशीनाशकामध्ये कार्बनडाझिम पन्नास टक्के घटक असलेले धानुस्टीन दोन ग्रॅम प्रति किलो बियाणे आणि कीटकनाशकामध्ये कॉन्फिडॉर एक मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात बियाणे प्रक्रिया करावी. आजच्या व्हिडिओमध्ये मिळालेली माहिती समाधानकारक वाटली असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच शंका आणि समस्या नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा आणि हो, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.